सप्रेम जय जिवाजी, जय शिवराय, जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर दत्ता कुंचेलवाड, अखिल भारतीय जीवा सेनेचा राष्ट्रीय सचिव बोलतो. नांदेड शहरामध्ये अखिल भारतीय जीवा संघटनेच्या वतीने दोन हजार दहापासनं आम्ही अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर मावळे वीर जिवाजी महाले यांच्या कर्तृत्वाला दाद देण्यासाठी आणि प्रेरणा घेण्यासाठी म्हणून त्यांचा नांदेड शहरामध्ये एखाद्या चौकाला नाव आणि पूर्णाकृती पुतळा, अश्वारूढ पुतळा व्हावा अशा प्रकारची भूमिका गेल्या पंधरा वर्षापासून आमची आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून अ, मे दोन हजार बारा साली नांदेड महापालिकेने रितसर अशा प्रकारची प्रक्रिया करून अ, नवीन कौठा अ, या भागामध्ये ओम गार्डन परिसरामध्ये अ, वीर जिवाजी महाले यांच्या अ, चौकाचं नाव लावून त्या ठिकाणी फलक लावण्यात आलेला आहे. परंतु तो फलक फार दर्शनी स्वरूपात नसल्यामुळे, बाजूला असल्यामुळे पर्यायाने इतर व्यावसायिक दुकानवाले आणि प्रतिष्ठानवाले त्याच्या बाजूलाच आपला फलक लावतात आणि आपले गाडे थाटतात आणि पर्यायाने ते फलक त्या ठिकाणी अ, दिसत नाही आणि पर्यायाने एक प्रकारे जिवाजी महाले यांच्या विचाराची प्रतारणा आहे असं आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय नांदेड आणि माननीय आयुक्त साहेब अ, महापालिका नांदेड वाघाळा महापालिका नांदेड यांना निवेदनाद्वारे आज आम्ही त्यांना अम, अवगत केलेलं आहे की वीर जिवाजी महाले यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा त्या फलकच्या ठिकाणी मुख्य ओम गार्डन आणि नागार्जुना हायस्कूलच्या पुढं जो चौक आहे त्या चौकामध्ये मुख्य ठिकाणी वीर जिवाजी महाले यांचा अश्वारूढ पुतळा उभारावा आणि त्यांचं सुजब सुशोभीकरण करावं अशा प्रकारचं नम्र निवेदन आम्ही अखिल भारतीय युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी दिलेलं आहोत. अखिल भारतीय युवा सेनेचे अ, नांदेडचे जिल्हाप्रमुख माननीय बाळू पवार, तसेच युवा जिल्हाध्यक्ष श्याम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक आदरणीय गोविंदजी पिंपळगावकर आणि समस्त समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. तरी दोन्हीही अ, अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही अशा प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
श्याम जाधव, युवा विधानसभा प्रमुख, ओबीसी व बाबा विकास विभाग. गेल्या पंधरा वर्षापासून आमची नाभी समाजाची मागणी आहे, शिवरत्न जिवाजी महाले यांचा पुतळा भव्य करण्यात यावा. आम्ही नाभी समाजाची सर्व समाज बांधवांनी गेल्या पंधरा वर्षापासून कलेक्टर ऑफिस, महानगर आयुक्त यांना निवेदन देण्यात आले, तरी देखील त्यांनी आमच्या निवेदनाचे मनावर न घेता काम अपूर्ण ठेवलेले आहे. तरी मागणी पूर्ण करावी ही आयुक्त मागणी पूर्ण करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. तसेच आयुक्त साहेबांनी व मा महानगरपालिकेतील आयुक्त साहेब आणि कलेक्टर ऑफिस आयुक्त.